खिंडवाडीच्या राज्यमार्गाला भ्रष्टाचाराचं ग्रहण, राज्य महामार्गाच्या रस्त्याचा निधी आणि रस्ता तिसरीकडेच. सातारा येथील खिंडवाडी येथून जाणाऱ्या राज्य महामार्ग 140च्या रस्त्याचं काँक्रिटीकरण सातारा बांधकाम विभागाच्या अंतर्गत सुरू होते. मात्र हे करत असताना हे काम अर्धवट सोडून हा रस्ता तिसरीकडेच केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून या विरोधात स्थानिकांनी त्या रस्त्यावरच उपोषण सुरू केलं.
साताऱ्यातील खिंडवाडी येथील रस्त्यासाठी सुरू असलेलं उपोषण सध्या गाजतंय. आपण आता सध्या आला आहोत या ठिकाणी खिंडवाडी ग्रामस्थ उपोषणाला बसलेत. नेमका काय विषय आहे दादा, काय सांगाल, काय विषय आहे नेमका?
सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत असणारा राज्यमार्ग नंबर 140 खिंडवाडीचे चेनेज, खिंडवाडी ते कर्मवीरनगर हा रस्ता बजेटमधून 2019 साली मंजूर झाले. त्याची वर्क ऑर्डर 9 जानेवारी 2024 रोजी झाली. 18 महिने झाले. खिंडवाडी ते कर्मवीरनगर या चेनेजमध्ये वास्तविक स्टार्टिंगपासून खिंडवाडी ते किंवा कर्मवीरनगर या दोन्ही चेनेजमधून त्यांनी काम चालू करावं होतं, तसं काही त्यांनी केलेलं नाही. त्यांनी मध्यभागी 500 मीटर काम चालू केलं आणि ते संपवलं. कॉन्ट्रॅक्टरनं काम चांगलं केलं, त्याबद्दल काही अडचण नाही. वरती तशीच अवस्था रस्त्याची दैन्य झालेली आहे, खाली पण तशीच आहे. आमची त्यांना कळकळीची विनंती होती. मी 6 महिने झालं खरमोडे साहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो की साहेब, हा रस्ता लवकरात लवकर तुम्ही मार्गी लावा, रस्त्याची अवस्था एकदम चालतासुद्धा येणं झाली अशी झालेली आहे. त्यांनी हो हो केलं, काय उडवडीची उत्तर दिली. आम्ही महिना झाला त्यांच्या फॉलोअपमध्ये, ते कुठली गोष्ट त्यांनी परत अंगाला लावून घेतलेली नाही. आम्ही आता कालपासून सकाळपासून इथं उपोषणाला बसलेलो आहे. इथं उपोषणाला का बसलो आहे की बाबा इथनं जाऊन येऊन सगळ्यांना बघू द्यात, पत्रकार असू द्यात, अधिकारी असू द्यात, त्यांना बघू द्या रस्त्याची अवस्था काय आहे. आमचं म्हणणं एकच आहे की त्यांनी आजच्या आज काम चालू करावं किंवा 8 दिवसात काम चालू करावं. तसं त्यांनी आम्हाला लेखी पत्र द्यावं की आम्ही 8 दिवसात संबंधित काम चालू करून राज्यमार्गाचा निधी राज्यमार्गावर खर्च करेन, अशी त्यांनी आम्हाला हमी द्यावी. आमचं आंदोलन आम्ही तुर्तास स्थगित करायला तयार आहोत.
तुम्ही सांगितलं की हा रस्ता अर्धवट ठेवला आहे. हा रस्ता अर्धवट ठेवण्यामागचं कारण काय नेमकं?
राजकीय षडयंत्र असेल, काय असेल, आम्हाला काय त्यात जायचं नाही. आम्हाला राजकारण काय ह्या रस्त्याविषयी नाही, कुठल्याही सामाजिक कार्याविषयी असू दे किंवा खिंडवाडीच्या विकास कामाविषयी आम्हाला राजकारण कुठलं करायचं नाही. आमची त्यांना एकच विनंती आहे की जे तुमचं अपूर्ण 300 मीटर काम आहे ते तुम्ही तात्काळ चालू करावं, लवकरात लवकर चालू करून पूर्ण करावं, जेणेकरून माणसांना हे अशा रस्त्यातनं जावं लागणार नाही.
खरं तर आत्ता आम्ही येताना बघितलं, पूर्वी हा रस्ता झालेला दिसतोय. मग आता नेमकं असं काय झालं की तो रस्ता कोणाच्या कार्यकर्त्यासाठी थांबवला किंवा काय नेमकं काय विषय?
हा रस्ता होता पहिला जिल्हा परिषदेचा, पहिला ब्रिटिशकालीन मार्ग आहे हा. खिंडवाडीच्या नकाशाला सुद्धा आहे. 3 वेळा याच्यावर डांबरीकरण झालेलं होतं. त्याच्यानंतर तो सार्वजनिक बांधकाम विभागाकडे वर्ग झाला रस्ता. वर्ग झाल्यानंतर त्यांनी हे असे असे अवस्था रस्त्याची केलेली आहे. डांबर नाही, काय नाही, काय नाही.
आणि वरती जे काय वाद मिळकत आहे ती पण सोडायला आम्ही तयार आहे. 25-30 मीटर कोणाच्या लगतच्या शेतकऱ्याचा वाद आहे की बाबा आमच्या जागेत रस्ता येतो आहे, आमच्या जागेत काय अतिक्रमण झालं आहे, कोणाचं काय म्हणणं आहे ते सुद्धा सोडा. नसलं सोडायचं ते जे काय असेल ते तुम्ही मार्ग काढा त्यातनं लवकरात लवकर आणि टोटल रस्त्याचं काम चालू करावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही बघितलं असेल, हा जो रस्ता आहे तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतो. खरं तर बांधकाम विभागानं या रस्त्याचं काम सुरू केलं आहे, मात्र हा रस्ता अर्धवट ठेवल्याचा ग्रामस्थांचं म्हणणं आहे. खरं तर या रस्त्याच्या कामात कुठंतरी राजकारण केलं जात असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. आता नेमकं बांधकाम विभाग काय त्यांची भूमिका आहे, का हे काम रखडलं याबाबत काय सांगतंय हे पाहणं गरजेचं राहील.